हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला ब्रेडपासून मस्त रसरशीत असे गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज मी तुम्हाला बघा गुलाबजाम खव्यापासून किंवा कुठलंही प्रीमिक्स न वापरता अगदी ब्रेडपासून गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इथं मी ब्रेड बघू शकता या पद्धतीने मी ब्रेडच्या सगळ्या स्लाइसच्या बघा कडा कट करून घेतेय, बघू शकता या पद्धतीने. आता आपल्याला बघा हा कट करून घेतलेला जो ब्रेड आहे त्याचा आपल्याला छान असा चुरा बनवायचा आहे. त्यासाठी बघा मी या ब्रेडचे छोटे छोटे आकारात तुकडे करून बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि मिक्सरला बघा याला छान असं रवाळ फिरवून घेणार आहे बघा. तर या पद्धतीने मी ब्रेडचा छान असा चुरा करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सर न वापरता डायरेक्ट हाताने सुद्धा बघा याचा छान चुरा करून घेऊ शकता. आता हा जो चुरा केलेला आहे तो ब्रेडचा चुरा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा हा चुरा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि थोड्या वेळासाठी बघा हा चुरा मी साईडला ठेवून देते. आणि पहिल्यांदा तर बघा गुलाबजाम बनवण्यासाठी जो पाक लागतो तो पाक मी पहिल्यांदा बनवून घेणार आहे. तर पाक बनवण्यासाठी बघा इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये बघा एक वाटी इतकी मी साखर घेते. तर एक वाटी साखरेसाठी बघा दीड वाटी पाणी हे प्रमाण अगदी योग्य प्रमाण आहे. जर तुम्हाला थोडंसं गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घालून बघा हा पाक मी गॅसवरती छान असा शिजण्यासाठी ठेवलेला आहे. पाक आपल्याला इथं अगदी एकतारी वगैरे करायची काही गरज नाही, फक्त साखर बघा पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळली जाईल इतपतच आपल्याला बघा आणि हाताला थोडासा चिकटपणा येईल इतका पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा मी थोडीशी तीन चार विलायचीसुद्धा घातलेली आहे. मी इथं मी अख्खी विलायची घातली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्ख्या विलायचीऐवजी विलायची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि आपल्याला बघा हा पाक छान असा शिजत आलेला आहे. मी एकदा हा पाक चेक करून बघते की व्यवस्थित झाला आहे का नाही. तर बघा हाताला पाक छान असा चिकट लागतोय, म्हणजे आपला पाक व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून हा पाक साईडला ठेवून देते आणि गुलाबजाम बनवण्यासाठीचा जो डो असतो म्हणजे जी कणिक असते ती कणिक मळून घेते. त्यासाठी बघा जे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत त्यामध्ये मी थोडं थोडंसं दूध घालून याचा छान असा घट्टसर गोळा मळून घेणार आहे. एकदम जास्त दूध घालायचं नाही, नाहीतर काय होतं आपले जे ब्रेड क्रम्स आहेत म्हणजे त्याची जी कणिक आहे ती अगदीच पातळ होते. त्यामुळं काय करायचं अगदी थोडं थोडंसं दूध घालून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची. आपण नॉर्मली चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीची कणिक मळतो सेम त्याच पद्धतीची इथं कणिक मळून घ्यायची आहे. बघू शकताय या पद्धतीने मी मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे.
आता याचे बघा छोट्या छोट्या आकारात मस्त असे गुलाबजाम बनवून घेतीये. बघू शकताय मी अगदीच मोठी साईज नाही किंवा अगदी छोटी साईज नाही, मीडियम साईजचे गुलाबजाम बनवतीये. आणि बघू शकताय किती व्यवस्थित असे गुलाबजाम होत आहेत. अजिबात गुलाबजामवरती बघा क्रॅक वगैरे पडत नाहीत, परफेक्ट तयार झालेले आहेत. आता एक एक करून हे सगळे गुलाबजाम मी छान असे बनवून घेते. तर बघा इथं मी सात ते आठ ब्रेडच्या स्लाइस वापरलेल्या होत्या आणि त्याचे बघा इथं पंधरा ते सोळा गुलाबजाम बनवून तयार आहेत. आणि बघू शकता किती मस्त असे दिसायला लागलेले आहेत. आता हे गुलाबजाम आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा ऑलरेडी इथं मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये बघा पहिल्यांदा मी दोन गुलाबजाम सोडून बघते. तर बघा छान असे बबल्स यायला लागलेत. आता मी चमच्याने बघा गुलाबजामच्या वरच्या साईडने सुद्धा अगदी हलक्या हाताने तेल सोडून घेतीये. अजिबात गुलाबजाम कढईला चिकटलेले वगैरे नाहीत, अगदी तेलात सोडताच बघा सैल झालेले आहेत. मस्त हे गुलाबजाम बघा मीडियम गॅसवरती मी हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर काय होतं गॅस फुल केला तर वरच्या साईडने गुलाबजाम फ्राय झाल्यासारखा दिसतो, कलरसुद्धा चेंज होतो, पण आतमधून पूर्णपणे कच्चा राहतो बघा. त्यामुळं गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच बघा गुलाबजाम छान असे फ्राय करून घ्यायचे. बघू शकताय मी मस्त मीडियम गॅसवरती बघा गुलाबजाम फ्राय करून घेतीये. हलकासा रंग चेंज होत आलेला आहे. आणखी बघा मी एखाद मिनिटासाठी हे गुलाबजाम परत एकदा फ्राय करून घेतीये. मस्त असे गुलाबजाम फ्राय झालेत. तर गुलाबजाम फ्राय झाले की लगेच बघा गरम गरम असताना ह्या पाकामध्ये सोडून घ्यायचे, अजिबात साईडला काढून घ्यायचं नाही. तर बघू शकताय आणि पाकसुद्धा अगदी थंड झालेला नाही, कोमट पाक आहे आणि कोमट पाकामध्ये मी लगेच गुलाबजाम सोडून घेतलेत. त्यामुळं काय होतं गुलाबजाममध्ये लवकर पाक शिरतो बघा, त्यामुळं कोमट पाक असतानाच यामध्ये गुलाबजाम सोडून घ्यायचे. तर याच पद्धतीने बघा मी राहिलेले जे गुलाबजाम आहेत ते सुद्धा तेलामध्ये बघा मस्त असे मीडियम गॅसवरती फ्राय करून घेतीये. बघू शकताय मस्त असे गुलाबजाम फ्राय होत आहेत. गॅसची फ्लेम अगदी मीडियम आहे. गुलाबजामला मस्त असा कलर आलेला आहे. आणि हे जे गुलाबजाम आहेत ते ब्रेडचे आहेत. दिसताना अजिबात असं वाटत नाही की हे गुलाबजाम ब्रेडचे बनवलेले आहेत. अगदी खव्याचे जे गुलाबजाम बनवतो सेम त्या पद्धतीचे दिसायला लागलेले आहेत बघा. मस्त गुलाबजाम फ्राय झालेत. आता हे गुलाबजामसुद्धा मी सेम त्याच पद्धतीने गरम गरम पाकामध्ये काढून घेते.
तर बघू शकताय किती मस्त असे आपले गुलाबजाम दिसायला लागलेले आहेत. मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी गुलाबजाम पाकामध्ये ठेवून बघा, त्यावरती झाकण ठेवून असंच साईडला ठेवून दिलं होतं आणि नंतर मी तुम्हाला या बाउलमध्ये काढून दाखवतीये. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, मस्त गुलाबजाम बनून तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बघा, ब्रेडचे गुलाबजाम नक्की बनवून बघा. बनवायला अगदी सोपे आहेत, अगदी घरच्याच साहित्यात बनतात आणि त्याचसोबत खायलासुद्धा खूप छान लागतात. तर तुम्हाला आजची ही गुलाबजामची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.